शी बाबा, लिंबूला तर लिंबू नाही. बरं जाऊ दे, वरच कढीपत्ता घेऊन जाते, म्हणजे पोह्यांचा कार्यक्रम होईल. प्रिया, अगं झाले का काम?
हा उरकतेच आहे, बोल ना गणिकू.
काही नाही अगं, हे कढीपत्ता घ्यायला आलते जरा.
हा का, मग घेतला का?
हा घेता ते पोहे करायचे ना घरी यांना.
हा मग लिंबू घ्यायची की.
लिंबू नाही ना त्याला, लय बारीक बारीक आहे अगं.
हा पिकले नसतील ना अजून. हा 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 हा.
हा तेच म्हटलं, फक्त कढीपत्ताच घेऊन जा.
काय ग बाई, किती काम करते ग तू?
अगं करावं लागतं, आता मी नाही करणार तर कोण करीन?
बाई मला ना तुझ्यासारखी अशी कामं करावं नाही लागत. माझ्या नवऱ्याने ना घरी नोकर बिकर लावलेले येतं, मला त्रास नाही व्हावा म्हणून. नाहीतर तू काम करू बरोबर बघ तुझे हात पण कसे झालेत.
अगं काही नाही, मला आवडतं काम करायला म्हणून मी काम करते. नाहीतर हे पण म्हणले तर कुणी नोकर बिकर ठेवू काय, म्हणलं नको नको कशाला.
काय बाता मारती तू. तुझा नवरा शेतात काम करतो, हे करतो, आणि तो म्हणणार का बाई तुला हा नोकर ठेवू का हे करू? बघ गळ्यात तरी काय आहे का तुझ्या फुटका मणी नुसता, ते बी नकलीच आसन, हातातलं नकलीच आसन. माझ्या नवऱ्याने बघ माझ्यासाठी किती काय काय केलंय. तुझ्या नवऱ्याने काय केलं ग तुझ्यासाठी? किती वर्ष झाली तुमच्या लग्नाला तसे?
झाले 4 वर्ष झाले.
आणि त्यामध्ये काही केलं पण नाही तुला. हा माझ्या लग्नाला 2 वर्षच झाले तर बघ सोना नाण्याने कशी भरले मी.
कसं काय घेतलं तुझ्या नवऱ्याने एवढं?
चल तिकडं सांगते तुला. बोल.
सांग ना, कसं काय घेतलं तुझ्या नवऱ्याने?
माझ्या नवऱ्याने काहीच नाही केलं अगं माझ्यासाठी. हे सगळं मी बापाकडून घेतलेलं आहे, मी हिस्सा मागितला प्रॉपर्टीमधला.
पण मग त्यांनी बरं दिलं तुला.
अगं जेवढा मुलाचा हक्क असतो ना तेवढा मुलीचा पण हक्क असतो. आणि मागायला काय जातंय मग? हां आणि हे बघ तुझी परिस्थिती पण चांगली नाही आहे, मी बघते एवढ्या दिवसापासून. मग तू पण तुझ्या घरी माग हक्क, तुझा हक्क आहे बाई, म्हणून म्हणते तुला मी. एवढं सगळं चांगलं चालू आहे तुझ्या भावाचं, मग तू जा ना माग ना, कशाला गरिबीत दिवस काढती? आणि काढून काढून किती दिवस काढणार आहे? परत तुला पुढचा पण विचार करावा लागेल ना तुझ्या मुलाबाळांचा.
खरं आहे तुझं.
मग तेच म्हणते, ऐक माझं जरा आणि जा घरी हिस्सा माग.
हा मी आता खरंच जाते आणि बोलतेच माझ्या वडिलांना.
हां मग काय तर कवर गरिबीत राहती. बरं चल मग, मला पण लय काम आहे तर तू जा.
बरं चल, मला पण नाश्ता करायचा, येते मी.
बर हां.
हा बरोबर.
हा राखी,
काय करताय नाना?
हे काय शेळ्यांना खायला प्यायला बांधत होतो.
आवरले काम?
हा काम उरकलीच म्हणायचं काय आता.
दादा कुठे दिसेना?
तू गेलाय गावात गेलाय. पण तू अचानक कस काय आली इकडं?
आले जरा काम होतं तुमच्याकडेच.
हे एवढं काय महत्वाचं काम काढलं आणि पाहुणं नाही काय नाही, तू एकटीच आली होय?
हा एकटीच आले, कारण मला एकट्यालाच बोलायचं होतं तुमच्याशी.
का ग, काय बांडली बिंडली काय पाहुण्यांबरोबर?
नाही तसं काही नाही, पण
मग काय दुसरं काय मोठं कारण असणार आहे? बोल, काय काम काय बोल.
नाना तुम्ही बघा ना, दादाला एवढा मोठा बंगला बांधून दिला, घर बांधून दिलं, त्याच्या नावावर सगळी प्रॉपर्टी तुम्ही त्याच्याच नाव करून टाकली.
अगं मग आता हे पोरा स्वरांसाठीच करतोय ना आम्ही, आता त्याच्यासाठी नाही तर कोणासाठी करायचं? हा
अहो पण तो किती सुखात राहतोय आणि मी किती साध्या घरात राहते. तुमचं चांगलं आहे बाबा, चांगलं सुखात आरामात चालू आहे सगळं, पण माझ्याकडे तुम्ही बघताय का? माझ्याकडे लक्ष देतात का? अहो माझा नवरा सगळं शेती पाणी करतो, सगळं दिवसभर तिकडेच रानात राहतो.
अगं मग त्यात वाईट काय? आपल्या रानात कष्ट करायला लाज वाटली पाहिजे का माणसाला? अगं उलट चांगलं आहे, कष्ट करताय तुम्ही, मेहनतीने कमवा. आपण बी आधी गरीबच होतो ना. हे बघ, कष्ट केल्याने दिवस बदलतात माणसाचं. कष्ट करा, चांगला दिवस येते तुम्हाला बी. हो काही काय बोलती तू?
काही काही नाही बोलत मी, ते गंज कष्ट करतात, मी पाहते त्यांच्याकडे. पण आता मी पण बघत राहते. अहो शेजारच्या बाया बघा ना तुम्हीच, अहो किती सोनं नाणं घालू घालू फिरत्यात.
अगं दुसऱ्यांनी गळ्यात सरी घातली म्हणून आपण दोरी घालायची का? ह्याच्या त्याच्याकडे बघून नाही चालत.
हे बघा नाना, आता मी जे काय नाही ते डायरेक्ट स्पष्टच बोलत तुम्हाला. जसं तुम्ही दादाला सगळं नाव करून दिले ना, तसं मला पण आता याच्यामध्ये मला माझा हिस्सा पाहिजे.
हिस्सा पाहिजे?
हा
अरे काय बोलती तू, तुला कळतं का? हा
मला सगळं कळते. आणि मला ना आता माझ्या नाव तुम्ही पण करून द्या. जसं तुम्ही त्याच्या नाव करून दिले ना सगळं, तर त्याला सांगा मला अर्धा हिस्सा पाहिजे म्हणून.
अगं पण आताच कुठं भावाला चांगले दिवस आले आहेत तर तू लगेच हे काय खूळ काढले ग? कुणी डोक्यात भरलं काय तुझ्या?
डोक्यात नाही कुणी काय भरलं, तुम्हीच किती भेदभाव करता बघा ना. त्याच्यासाठी सगळा बंगला का उभा केला तुम्ही, आणि माझ्यासाठी मला काय केलं तिकडे? मला चिखलात राबवायला पाठवलं तुम्ही.
अगं काय केलं तुला विचारायला लाज वाटली पाहिजे. काय केलं म्हणजे? आतापर्यंत तुला लहानाची मोठी केली, स्वतःच्या पायावर उभी केली, शिक्षणाला खर्च केला तुझा, काय म्हणशील ते लाड पुरवले.
ते कर्तव्य असतं आईबापाचं, आणि ते का तुम्हीच नाही केलं, प्रत्येक आईबाप तेच करतात.
आणि पोरीचं तिचं काहीच कर्तव्य नसतं का?
मग आता का पुरीने पण आईबापाला सांभाळायचं का? मग हे पोरगा काय कामाचं आहे? हे बघा नाना, मला बाकीचं काहीच माहिती नाही. आणि तुम्ही म्हणते ना का एवढं वर्ष सांभाळलं बिंबाळलं, मग काय उपकार नाही केले तुम्ही. आणि मला ना माझा हिस्सा पाहिजेनच. जसं तुम्ही दादाला दिला ना तसं मला पण मामा हिस्सा पाहिजे. नाहीतर मला माहिती हिस्सा कसा घ्यायचा ते. कोर्टात जाईन, केस करेन आणि माझ्या नावाचा हिस्सा मी बरोबर घेऊन टाकीन.
अगं कोर्टात बिर्टात जायची भाषा करायला लागली तू.
हे बघा, मला बाकी काय सांगू नका. तुम्हाला जमणार आहे का नाही मला सांगा.
चालतंय बाई, आतापर्यंत तुझा हट्ट मीच पुरवत आलोय लहानपणापासून. तुझी एवढीच इच्छा आहे ना की भावाचं नवऱ्याला द्यायचंय तुझ्या, देतो मी.
आणि मी का दुसऱ्याचं मागत नाही, मी माझा स्वतःचाच हिस्सा मागते.
खरं आहे तुझं, तू तुझाच हिस्सा मागतीये. नाहीतरी आता आहे ना दोंड्याचा सण आलाय, ये पाहुण्यांना घेऊन तुला काय हिस्सा पाहिजे ना तुझा देऊन टाकतो मी.
ठीक आहे, आणि ते आले ना त्यांना 2-3 तोळ्याची सोन्याची अंगठी तरी करा.
करतो, अंगठी करतो, चेन करतो ना, तुला पाहिजे ते करतो, पण कोर्टात बिर्टात जाऊ नको बाई, उगा आपली लाज चावाट्यावर मांडू नको.
ठीक आहे,
बरं चल, आले चर्च जेवण करून जा.
काय नको आता चहा घेईन तर तवा माझा हिस्सा भेटे ना तवा चहा घेईन इथं.
अरे हॅलो.
हॅलो, नमस्कार पाहुणं.
बोला ना नाना.
काय चाललंय पाहुणं?
काय नाही, शेळी बांधत होतो, गुरांना खायला आणायचंय.
बरं, मी काय म्हणतो, दोंड्याचा महिना आलाय आता, तर आखीन तुम्ही या इकडं म्हणलं जेवायला.
हा येईल ना.
चालतंय मग, 2-3 दिवसात येऊन जा मग.
हा येईल येईल.
हा, थोडं काम पण होतं.
कसलं?
हाय ते कागदपत्राचं आल्यावर सांगेन तुम्हाला. बरं तुम्ही जेवायला नक्की या मग.
कसले कागदपत्र?
अहो आहे ते आता ते काम होतं जरा, आल्यावर सांगेल मी तुम्हाला.
नाही नाही, मला आत्ता सांगा.
माझी लेक आली होती तुमची मंडळी, आणि ती मला म्हणली की मला तुमच्या प्रॉपर्टीत हिस्सा पाहिजे.
हां, आणि कधी झालंय?
म्हणजे तुम्हाला काय माहितीच नाही का?
नाही.
परवा तर आली होती ती.
बरं बरं ठीक आहे, येतो मी.
ठीक आहे, चालतंय, या मग नक्की.
नाना, जेवण मात्र लय भारी झालं. असं इतकं जेवण झालं की असं वाटतं इथंच अंग टाकावा, सुस्ती आल्यासारखं झालंय.
अहो मग आम्ही तर तेच म्हणतोय, आलाय सरशी मुक्कामी राहावा एक दिवस.
पण गडबड आहे माझ्या मागं. थांबा नाही कोंबडा कापू चांगला. नाही थांबला असतो, पण काय झालंय, माझ्या बहिणी आल्या, त्यांना पण दोंड्यात जेवण केलेलं आहे, पण इथं नको अडचण यायला. आणि आपल्याला तिथं सहाय्य करायला जायचंय ते कोर्टात.
कोर्टात?
बहिणीने हिस्सा मागितलाय तिने माझ्या, त्यांच्या वाट्यात त्यांना जमीन नको का द्यायला?
त्यांनी हिस्सा मागितला?
मग त्यांच्या हिस्साच त्यांना द्यावं लागेल ना.
आपण मग तुम्ही कोण नाही सांगितलं मला?
मग तुला काय सांगायचंय, जमीन त्यांची माझ्या बापाची, आम्ही चार पोरं, तिघी बहिणीला हिस्सा नको का द्यायला?
आपण तुमचं कर्तव्य आहे ना थोडं बायकोला सांगावं काहीतरी.
बायकोला काय सांगायचं ते? बायको कुठं सांगायसारखं आहे तेव्हा? जमीन माझी आणि त्यात तुझं काय? मला फक्त माझ्या म्हणायचं तू काय अडचण नाही, घ्या तुमची तुम्हाला.
अहो हा, पण मग मला सांगायचं होतं ना.
राहते ना आपल्याला पोटा पाण्यापुरती 25%, कशाला लागतंय त्यांचं?
अहो, तेवढ्यात काय होणार आहे? एवढं आपल्याकडे होतं तर त्याच्याकडनं आज काही झालं नाही आपल्याकडून, आणि एवढं एवढं जमिनीनं काय होणार आहे आपलं?
त्याला काय तवा पोटाला किती लागतं रे?
आहे का?
हा,
म्हणजे अख्खं आयुष्य आपण ते चिखलातच घालायचं का आता?
त्याला काय होतंय?
काय होतंय म्हणजे?
आता बहिणींना त्यांच्या वाट्यात हिस्सा द्यायला नको का? एका बापाला चार लेकर आहेत, पण त्यांना द्यायला नको का त्यांचं?
आपण आपली परिस्थिती काय येण्यासारखं आहे
बरोबर आहे का नाही? आता त्यांना दिलं पाहिजे का नाही? तू मग त्यामुळेच आपलं यांच्या मागं नको, यांच्या पुढं काढाय नको विषय. तिथं जाऊन काय असेल ती त्यांना सह्या देऊन मोकळं होऊ. आपलं काय, आपलं एक आपल्या खोलीत आपलं आहे तेवढं, आणि आपल्या वाट्याला दोन तीन एकर असेल तेवढीच आपण सांभाळायची.
अहो पण आहे ना त्यांच्या घरी सगळं एवढं, काय लागत आहे त्यांना एवढं?
त्यांच्या घरी असलं पण आपलं द्यावं लागेल ना त्यांना. असं कसं काय? बरं निघू तात्या, माझ्या मग गडबड आहे. हा
चालतंय चालतंय, या मग. आणि पण ती अंगठी केली ती घेऊन या अंगठी जा.
नाही नाही, अंगठी कशाला? मी कधी मागितली अंगठी? दिलं तेवढं लय झालं हो का? माझी पहिलीच अंगठी उचलेली. तुम्ही दरवर्षी एवढं करणं मला नाही सहन होत, नकोय मला काही.
अहो पण असं काय करता पाहुणा? अहो ते
दाजी केली आता.
हा
पोरीने आवर्जून सांगितलं होतं आम्हाला अंगठी करा पाहुण्यांना दोंड्याच्या महिन्यात.
होय, तू सांगितलं होतं होय. न न विचारता बरंच काय सांगते म्हणायची ती.
ते नाही आता तिने तर
आता काय तिथंच आहे सगळं, म्हणलं आम्ही काय म्हणणार.
आणि ती कसले कागद आहेत ती?
अहो
बघू इकडं.
त्यासाठीच बोलून घेतलं होतं आम्ही तुम्हाला. काय माहिती आहे का, आमच्या पोरीने आम्हाला सांगितलं होतं आणि आमची काय हरकत नाही बरं का.
हा हा,
मी बी सुरुवातीला वाईट वक्त बोललो, पण जमिनीचा हिस्सा पाहिजे तिला, तेव्हा हे
नोटरी करली काय सह्या लागत आहेत काय हिला? हा
हा त्यासाठीच बोलावलं होतं.
तू बी ते
जाऊ दे, तिने काहीतरी पहिल्यांदा मागितलंय म्हणलं देऊन टाकावं, काय एवढं तर.
सगळ्यात पोरींनी काय मागितलं, काय हिस्सा मागितला का तू?
अहो पण आपली नाही एवढी परिस्थिती, म्हणून मग मला वाटलं थोडं माहेरकडनं घ्यावं. आणि तसं पण तुम्ही बघता ना शेजारच्या पाजारच्या, अहो किती सोनं नाणं घेऊ घालू घालू हिंडतात.
शेजारच्या पाजारच्याच काय घेतात ते? काय खायला देतात काय तुला?
आपण मला आहे का काही? मी असं एवढं एवढं ती नकली घेऊन हिंडायचं का? अख्खे लोक मला नाव ठेवतात.
नकली कधी ती? कोण म्हणलं नकली ती? हा, आणि कधी झालं ही?
काय माहिती का अहो पाहुणं राहू दे, आमची काय बी हरकत नाही, एकुलती एक पोर आहे आमची.
अजिबात नाही काढायचा विषय. मी मागितलेला नाही. तुला जर जर हे करायचं असेल ना तू इथं ये, नाही तर कुठं निघून जा. मला पाहिजेच नाही. मी मागितलंय का?
हे बघा पाहुणं, तुम्ही असं चिडीला जाऊ नका.
आमच्या पोरीला आम्ही तळ हाताच्या फोडावानी जपली आहे. अहो परिस्थिती नव्हती, बिगारी कामं करून रस्त्याच्या कामाला जाऊन आम्ही तिला वाढवली, चांगली शिकवली आणि तुमच्यासारखा निर्व्यसनी निस्वार्थी जावई भेटलाय. अहो ह्याच्यापेक्षा जास्त काय पाहिजे आम्हाला अजून? पोरीने मागितलं ना तरी आमची काय हरकत नाही बघा. तिच्यासाठी आतापर्यंत राब राब राबलोय आणि तिच्यासाठी काय बी करायची तयारी आहे बापाची. हो या पोरांनी सुद्धा बहिणीला हिस्सा द्यायचा आहे म्हणल्यावर एक आक्षेप सुद्धा घेतला नाही. एका पायावर पोरग तयार झाले. जे काय करतोय ना ते तिच्यासाठीच करतोय बघा. फक्त पोरी, भावाच्या प्रेमाला कधी पैशात आणि सोन्यात तुलू नको आणि आहे ना त्याला आयुष्यात अंतर देऊ नको बघ.
एवढे हात जोडायची गरज नाही.
ना ना, नको मला ती प्रॉपर्टी, नको मला हिस्सा. मला कळली माझी चूक. मी नव्हतं मागायला पाहिजे ना असं. मला वाटलं बाकीच्या बाया पण असं सोनं नाणं घालून हिंडत्या, त्या पण त्यांच्या घरी मागत्यात माहेरी. मला पण वाटलं मी तुमच्याकडे थोडंसं मागन, पण हे चुकीचं आहे खरंच. आणि मला खरंच माफ करा नाना, दादा मा खरंच चुकलं, मी नव्हतं असं मागायला पाहिजे.
एकच काम कर पोरी, फक्त भावाला शेवटपर्यंत अंतर देऊ नको आणि पैशात सोन्या नाण्यात त्याचं आहे ना प्रेम तोलू नको कधी. अगं भाऊ तुझ्यासाठी काय बी करायला तयार होईन. एवढी जमीन द्यायला तयार झालो पण एक शब्दाने बोलला नाही पोरगा.
आणि मला त्यांच्याकडून कळलं, तू तर नाही सांगितलं. धोंड्याला जेवाय म्हणले, आग्रह केला एवढा, आणि तू एवढं सांगितलं कळलं सुद्धा नाही मला. कोणाच्या नादी लागून जर तू असलं केलं ना तर मी आत्ता सांगतोय चुकीचं आहे. परत मी अजिबात तिला बरं बघणार नाही.
चुकलं माझं, खरंच मला माफ करा, खरंच चुकलं नाना, परत नाही अशी चूक होणार माझ्याकडून.
अगं मला माहितीच होतं आम्ही दिलं तरी तू घेणार नाही. पाहुणं तुम्ही नका राग मानून घेऊ तिचा.
नाही राग काय,
काय कोणाचं तरी ऐकूनच आली होती ती, जाऊ द्या मरू द्या,
बरं येऊ का मी आता? आणि आपलं मी खरं सांगायचं म्हणलं तर माझ्या बहिणींनी काय मागितलं नाही, त्यांनी पण त्यांच्यावर संस्कार आहेत. फक्त तुझे डोळे उघडावे यासाठी केले आम्ही.
जाऊ द्या आता, चालतंय या.
येऊ का?
येते नाना, येते
हा.
घे काळजी.
दादा.